शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट, तूर बाजारभाव लेटेस्ट. मुरुम या ठिकाणी आजच्या मितीला 7800 रुपये प्रति क्विंटलचा बाजार समितीमध्ये बाजारभाव मिळाला आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाची मार्केट. अमरावती बाजार समिती बाजारभाव, नागपूर बाजार समिती, अकोला बाजार समिती, कारंजा बाजार समितीतील तूर बाजारभाव, वाशिम तूर मार्केट लेटेस्ट. महत्त्वाच्या तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट आहे या ठिकाणची तूर बघायची आहे बघा आपल्याला कारंजा 2000 क्विंटल अवकाली 6300 ते 7585 रुपये. कारंजा तूर मार्केट सरासरी दर 63 ते 75.85 रुपये. सरासरी बाजारभाव आहे 72.75 रुपये. अचलपूर तूर मार्केटमध्ये 544 क्विंटल अवकाली 6200 ते 7500 रुपये. अचलपूरचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर 62 ते 75 रुपयापर्यंतचा अचलपूरचा आजचा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. मुरुम तूर मार्केटमध्ये 783 क्विंटल अवकाली 6500 ते 7777 रुपये सर्वोत्तम दर गज्जर जातीचा मुरुमचा आजचा तूर बाजारात तूर मार्केट लेटेस्ट बाजारभावाची अपडेट आहे. सरासरी दर 7200 रुपये. जळगाव लाल तूर 108 क्विंटल अवकाली 6500 ते 7150 रुपये. जळगावचा लाल तुरीचा बाजारभाव सरासरी दर 60 ते 71.5 रुपयापर्यंतचा जळगावचा सरासरी दर 60 ते 72 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. वाशिम लाल तूर जो आहे 600 क्विंटल तुरीचे आवक आलेली आहे 6525 रुपये ते 7050 रुपये. वाशिमचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 65.25 ते 70.5 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वाशिम अनसिंगमध्ये लाल तूर 150 क्विंटल अवकाले 6450 ते 6850 रुपये. वाशिम अनसिंगचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 64.5 ते 68.5 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. अमळनेर मार्केट लाल तूर 150 क्विंटल अवकाले 5700 रुपये ते 6600 रुपये. अमळनेरचा आजचा तुरीचा बाजारभावाची अपडेट सरासरी दर 57 ते 60 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पाचोरा लाल तूर 270 क्विंटल अवकाले 4000 ते 6600 रुपये. पाचोरा या ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 40 ते 66 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. नांदगावमध्ये लाल तूर 129 क्विंटल अवकाले 2591 रुपये ते 6751 रुपये. आजच्या मितीचा नांदगावच्या बाजारभाव सरासरी दर 25.91 ते 67.1. औरत शहाजानी लाल तूर 111 क्विंटल अवकाले 6830 ते 7250 रुपये. औरत शहाजानीचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 67 ते 70.5. तुळजापूरमध्ये लाल तूर 135 क्विंटल अवकाली 6700 ते 7050 रुपये. तुळजापूर तूर बाजारभाव लाल तूर महाराष्ट्रामध्ये जी प्रमुख तूर आहे लाल तूर, पांढरी तूर आणि काळी तूर. काळी तूर सर्वोत्तम दर आहे. लाल तूर जो आहे 70 ते 80 रुपयापर्यंत, पांढरी तूर सुद्धा 70-75 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. अहमदपूर लोकल क्वालिटीची तूर जी आहे 240 क्विंटल अवकाले 1400 रुपये ते 7151 रुपये. अहमदपूरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 14 ते 72 रुपयापर्यंतचा अहमदपूर तूर मार्केटचा सरासरी दर जो आहे 14 रुपये ते 72 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट. छत्रपती संभाजीनगरमध्ये पांढरी तूर 745 क्विंटल अवकाले 5851 रुपये ते 7099 रुपये. छत्रपती संभाजीनगरचा आजचा तूर बाजारभाव सरासरी दर 58.51 ते 71 रुपयापर्यंतचा छत्रपती संभाजीनगरचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे. माजलगाव पांढरी तूर जो आहे 427 क्विंटल अवकाले 6100 रुपये ते 7325 रुपये.
माजलगाव या ठिकाणी सरासरी दर जो आहे 61 ते 73.25 रुपये. चॅनलच्या माध्यमातून आपण तूर बाजारभावाची लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. करमाळा पांढरी तूर 1573 क्विंटल अवकले 6500 रुपये ते 7352 रुपये. करमाळा या ठिकाणचा आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर 65 ते 73.52 रुपयापर्यंत करमाळाचा बाजारभावाचे अपडेट. औरत शहाजानी पांढरी तूर 98 क्विंटल अवकले 6701 ते 7387 रुपये. सरासरी दर जो आहे 7044 रुपये. औरत शहाजानीचा आजचा तूर बाजाराचे अपडेट सरासरी दर 67 ते 73.87 रुपयापर्यंत. तुळजापूर पांढरी तूर 163 क्विंटल अवकले 6700 ते 7040 रुपयापर्यंत तुळजापूरचा तूर बाजारभाव. महत्त्वाच्या मार्केटचा तूर अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.